रविवार किंवा सोमवारपर्यंत शिवसेनेच्या सर्व उमेदवारांची घोषणा मुख्यमंत्री शिंदे करतील अशी माहिती आता संजय शिरसाट यांनी दिली आहे. sambhajinagarची जागा शिवसेनेला सोडण्याचा आग्रह आहे, त्यामुळे ती जागा आम्हालाच मिळेल असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला. तर वाद नसलेल्या जागाच भाजपनं जाहीर केल्यात असंही संजय शिरसाट यांनी म्हटलंय. एकूणच भाजपच्या उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर शिवसेना आणि भाजपमध्ये काही आलबेल नसल्याच्या चर्चा समोर येत होत्या, त्यावरच संजय शिरसाट यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. तर रविवार किंवा सोमवारपर्यंत शिवसेनेच्या उमेदवारांची यादी जाहीर होईल अशी माहिती संजय शिरसाट यांनी दिली आहे.
भाजपने त्यांच्याकडे असलेल्या पूर्वीच्या जागा ज्या जागा आहेत त्याच जागेवर वीस जागे ठिकाणी त्यांचे उमेदवार घोषित केलेले आहेत, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिस्प्यूट नव्हता. शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची यादी ही रविवारी किंवा मॅक्झिमम सोमवारी सकाळी प्रसिद्ध केले जाणार आहे. ज्या एक दोन जागेचा डिस्प्यूट वाटतो किंवा एक दोन जागा जी ज्याची जी ओढाताण चालू आहे त्याचा तिढा आज संपेल किंवा जास्तीत जास्त उद्या दुपारपर्यंत तो संपेल अशी आम्हाला.